नमस्कार. नवरात्र स्पेशल भागात आपण उपवासाचे बरेच पदार्थ पाहिले. स्वादिष्ट किचनमध्ये आज आपण फुलोऱ्याच्या कडकण्या पाहणार आहे. खानदेशात या कडकण्यांना फुलोऱ्याच्या पापड्या देखील म्हणतात. आज ललिता पंचमी असल्याने सप्तशृंगीचा जय जयकार करून आपण रेसिपीला सुरुवात करूया. शुभ कार्याला आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा सव सव्वा पटीच्या प्रमाणातच कोणती वस्तू घेतो. तर आता आपण इथे सव्वा किलो रवा घेतलेला आहे, एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि चमचाभर साखर घेतलेली आहे. तर आता आपण रवा भिजवून घेऊ. यात आपण चमचाभर साखर टाकू आणि जसजसं लागेल तसं तसं दूध घालू. त्यासाठी मी बारीक रवाच वापरलेला आहे. त्यासाठी मी बारीक रवाच वापरलेला. हे पाहता आपला रवा भिजवून तयार आहे. त्याला साधारण आता हे पाव लिटर दूध उरलेलं आहे, म्हणजे पाऊण लिटर दूध लागलं. आता रव्याचा याच्यावर आपलं दुधाचं प्रमाण अवलंबून असतं. थोडं तूप लावून मळवून घेऊ. मी आता दोन गोळे करून छान मळवून घेतलेलं आहे पीठ, मऊसूद झालेलं आहे छान. आता हे झाकून एक तासासाठी ठेवून घेऊ आपण. आता एक तास झालेला आहे, आपला रवा खूप छान भिजलेला आहे. आता बघा मऊसूद झालेला आहे. त्यातला आता आपण एक गोळा काढून घेऊ आणि सुरुवातीला देवीच्या आपण वेणी, फणी, खोबऱ्याची वाटी बनवून घेऊ. सुरुवातीला आपण एक देवीच्या वेण्या बनवायच्या. पाच वेण्या, पाच बांगड्या, पाच दोन जोडवी, पाच खोबऱ्याच्या वाट्या असं असं सर्व बनवून घेऊ. त्यासाठी मी आता वेणी बनवते सुरुवातीला. रवा खूप छान भिजलेला आहे, त्यामुळे पटापट आपल्या पापड्या पण होणार आहेत. आपण जशी वेणी घालतो तशीच वेणी याची घालायची.
उरलेला भाग काढून टाका. अशा आपण पाच वेण्या तयार करणार आहे. हा बघा, अशा प्रकारे आपल्या पाच वेण्या तयार आहे. इथे हे चांगलं व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे हे तळताना सुटत नाही. हे आपण एका कागदावर काढून ठेवायच्या आणि नंतर आपण बांगड्या करायला घेऊ. आता आपण बांगड्या करू. बांगड्यांसाठी असे छोटे छोटे गोळे घेऊ. आपण हे जॉईन करून घ्यायचं असं. बघा, आता आपण अशा सहा बांगड्या केलेल्या आहेत. सहा म्हणा, बारा म्हणा, जशा करता येतील तशा करायच्या. आपण मी बारा करणार आहे. खोबऱ्याची वाटी करू. अशा आता आपण सहा वाट पाच वाट्या करून घेऊ. हे पहा, आपली खोबऱ्याची वाटी तयार आहे. अशा पाच वाट्या केल्या. आता आपण जोडवी करू. एक छोटा गोळा घेतला मी आणि त्याचा आता जोडवे बनवू आपण. हे पहा, आता आपले जोडवे पण तयार आहे. आता आपण फण्या करू. फणी बनवण्यासाठी मी एवढा गोळा घेतलेला आहे आणि त्याला आता आपल्या या चमच्याने आपली फणी तयार झाली आहे. अशा मी दोन फण्या तयार करते. फणी तयार करून झालेली आहे. आता आपल्या वेणी, फणी, बांगड्या, जोडवे आणि खोबऱ्याच्या वाट्या हे तयार आहेत. आता आपण कडकण्या लाटायला घेऊ. आपण पापडी लाटायला घेऊ. एकसारखे मी एवढे गोळे करून घेतलेले आहेत.
थोडीशी मधून मधून उचलून घ्यायची म्हणजे चिटकत नाही. हे बघा, आपली पापडी लाटून तयार आहे. आणि आता आपण अशाच सगळ्या पापड्या लाटून घेऊ आणि पेपरवर टाकायच्या वाळामध्ये. नंतर सगळ्या लाटून झाल्या की मग तळायला घ्यायच्या, तोपर्यंत थोड्या वाळू द्यायच्या. आता आपल्या पापड्या सगळ्या लाटून तयार आहे. आता आपण तळायला घेऊ. तळण्या तळायला घेऊ. दोन वेण्या, दोन बांगड्या, सगळं थोडं थोडं तळून घ्यायचं. आधी जोडवी, खोबऱ्याची वाटी. आता वेण्या झालेल्या आहेत आपल्या ह्याच्यातल्या. खोबऱ्याच्या वाटीला वेळ लागतो. बांगड्या सुद्धा झालेल्या आहेत, जोडवे सुद्धा झालेले आहेत. खोबऱ्याच्या वाट्या आतून व्हायला थोडा वेळ लागतो, पर्यंत आपण दुसरे पण टाकून घेऊ. आपण जशा वेण्या वगैरे करतो तसेच हे फुगे पण असतात यामध्ये. फुगे म्हणजे आपण करंजी जशी भरतो तसे असं भरून इथे दाबून द्यायचं. हे आता सगळं एका लवकरीच्या धाग्यामध्ये आपल्याला गुंफाचं असतं, तर ते गुंफण्यासाठी आपल्याला एक छिद्र पाडावं लागतं सुईने. तर छिद्र पाडण्यासाठी मी ही एक सुई घेतलेली आपली जाड, आणि त्याच्याने छिद्र पाडून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यातून आपल्याला लवकर होता येईल. हे बघा असं. आणि आता आपले सगळं सौभाग्याचं तळून झालेलं आहे. वेणी, फणी, फुगे, खोबऱ्याची वाटी. ते आता झा आपण पापडी टाकू. खूप डार्क तळायचीच नाहीये आपल्याला ही. हिला सुद्धा असं छिद्र पाडून घेते मी एक, म्हणजे याच्यातून लवकर ओवा ओवायला सोपं जातं. आपण सगळ्या पापड्या तळून घेऊ. तुम्ही बघू शकता आता आपल्या सगळ्या पापड्या तळून तयार आहे. तर आता आपण ओवाण ओवण्यासाठी ही लवकर घेतलेली आहे आणि ही सुई ओवून घेतलेली आहे. आता त्याच्यात अशी आपण तळताना हे छिद्र करून घेतलेलं आहे, त्या छिद्रामध्ये घालून अशा पाच पापड्या टाकायच्या. अशा घेतल्या आपण पाच पापड्या झालेल्या आहेत. आणि नंतर आता एक वेणी, एक खोबऱ्याची वाटी, दोन बांगड्या, आणि दोन जोडवी, असा एक बंच तयार केला आपण. सुई काढून घेऊ आणि इथे गाठ मारायची. हे आपला एक बंच तयार झाला छान. आता हे असे चारी बाजूला फुलोऱ्याचे लावायचे आणि मध्ये एक, म्हणजे असे पाच घोस आपण तयार करून घेऊ. आपल्या फुलोऱ्याच्या पापड्यांचे घोस तरी तयार झालेले आहे. ललिता पंचमीच्या दिवशी आमच्याकडे या फुलोऱ्यांचे घोस फुलोऱ्याला बांधले जातात. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा आपण नवीन चटपटीत रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. धन्यवाद.